नमस्कार, मराठी किचन तडकामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत अतिशय सोपी अशी रेसिपी. तर आज आपण जी ब भाजी बनवणार आहोत ही भाजी अतिशय सोपी आहे. ज्यावेळेस आपल्या घरात भाजीला काहीही नसेल तर अशा वेळेस आपण ही भाजी अगदी पटकन कमी वेळामध्ये बनवू शकतो. त्याचबरोबर कैरीची चटणीसुद्धा बनवणार आहोत. आंबट तिखट अशी ही चटणी आहे, खायला अतिशय चटकदार अशी ही चटणी होते. आणि त्याचबरोबर ज्वारीची भाकरीसुद्धा आज बनवणार आहोत. आणि सुरुवातीला आपल्याला काय करायचे, चटणीची तयारी करायची. तर त्यासाठी एक कैरी घेतलेली आहे आणि कैरीची साल आपल्याला काढून घ्यायची. आता हे कैरीचे पातळ असे काप करायचे आणि त्याची आतली जो आतली जी कोय आहे हे आपल्याला कोय काढून टाकायची आणि त्यानंतर कैरीचे छोटे छोटे असे आपल्याला तुकडे करायचे आहेत. आता हे तुकडे जे केलेले आहेत हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचे आहेत. यामध्ये घालण्यासाठी आपल्याला कांदा लागणार आहे. जर तुम्हाला कांदा आवडत नसेल तर तुम्ही कैरीमध्ये कच्चे शेंगदाणे घालू शकता, त्यामुळे सुद्धा चटणी अतिशय चविष्ट होते. तर इथं मी कांद्याची चटणी बनवणार आहे. त्यासाठी इथं मध्यम आकाराचे दोन कांदे घेतलेले आहेत आणि कांदेसुद्धा आपल्याला बारीक असे कट करून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, कांदा लगेच चटणीमध्ये घालायचा नाही. अगोदर सुरुवातीला आपल्याला कैरी थोडीशी बारीक करून घ्यायची आणि त्यानंतर कांदा त्यामध्ये घालायचा आहे. तर आता या कैरीमध्ये आपल्याला घालायचे आहेत सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरं. तर न भाजता आपल्याला कच्चेच असे जिरे यामध्ये घालायचे आहेत. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मिक्सरला आपल्याला जाडसर असं फिरवून घ्यायचं आहे. म्हणजे एकदम बारीकही करायचं नाही आणि एकदम जाडसरही ठेवायचं नाही, रवाळ रवाळ असं आपल्याला हे मिश्रण तयार करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा घातल्यानंतर आपल्याला जास्त हे मिक्सरवरती फिरवायचं नाही, थोडंसं फिरवलं की आपल्याला बंद करायचं आहे. कैरीमध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. यामध्ये आता आपल्याला तिखट घालायचं आहे. तर इथं छोटे चमचे मी दोन चमचे लाल तिखट घातलेलं आहे आणि एक चमचा काश्मीरी लाल मिरची घातलेली आहे. फक्त कलर येण्यासाठी इथं आपल्याला काश्मीरी लाल मिरची घालायची आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. तर इथं थोडंसं मी फिरवून घेतलेलं आहे आणि आता हे आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. तर याच्यावरती आपल्याला तडका द्यायचा आहे. तडक्यामुळं ही चटणी खायला अतिशय चविष्ट लागते. भाकरी ज्वारीच्या भाकरीबरोबर तर अप्रतिम अशी ही चटणी लागते. तर तेल गरम करायचं, यामध्ये जिरे मोहरी घालायची आणि थोडंसं हिंग घालायचं आणि हा तडका या चटणीवरती घालायचा आणि मस्त आपली चटपटीत अशी ही चटणी तयार झालेली आहे. तर आता आपल्याला भाजी बनवायची आहे. तर भाजी बनवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक असे चिरून घ्यायचे आहेत. त्या त्याचबरोबर एक टोमॅटोसुद्धा आपल्याला असं बारीक चिरून घ्यायचा आहे. तर हे जे भाजी आज आपण बनवणार आहोत, तर ज्यावेळेस आपल्याला भाजीला आपल्याकडे भाजीला काहीही नसेल किंवा मग घाई गडबड असेल तर अशा वेळेससुद्धा ही भाजी अगदी पाच मिनिटात होते. तर इथं कांदा टोमॅटो आपला तयार झालेला आहे चिरून. तर एका बाउलमध्ये अर्धा कप मी इथं मसूर डाळ घेतलेली आहे. आता पूर्ण असं पाणी घालून ही मसूर डाळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे आणि यामध्ये पाणी घालून आपल्याला हे थोडंसं भिजत ठेवायचं आहे. आता ही मसूर डाळ आमची घरचीच असल्यामुळं यामध्ये एखादा खडा असू शकतो, बारीक अशी रीती असू शकते, त्यामुळं हे जी मसूर डाळ आहे ही मी वरची वरची काढून घेणार आहे.
कारण खडे जे असतात ते खडे बुडाला बसतात, त्यामुळं आपल्याला वरची वरची अशी डाळ काढून घ्यायची आहे. आता इथं फोडणीची तयारी करूया. त्यासाठी एका पातेल्यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे आणि तेल छान तापल्यानंतर जिरे मोहरी थोडी थोडी घालायची. दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून यामध्ये घालायचे आणि छान परतून घ्यायचं. त्यामध्ये आपल्याला सात ते आठ लसणाच्या पाकळ्या असे जाडसर ठेचून नंतर घालायचे. आपण फोडणीमध्ये आपल्याला लसूण घालायचा नाही. जर फोडणीमध्ये लसूण घातला तर त्याचा थोडासा करपट असा वास येतो, त्यासाठी आपल्याला कांदा घातल्यानंतरच लसूण यामध्ये घालायचा आहे. तर आता कांदा आणि लसूण छान परतल्यानंतर यामध्ये टोमॅटो घालायचा. टोमॅटो घालून छान परतल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, म्हणजे का टोमॅटो आहे तो टोमॅटो थोडासा मऊ होतो आणि कांदासुद्धा छान शिजला जातो. वरती झाकण ठेवून आपल्याला एक वाफ काढून घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता आपला टोमॅटोसुद्धा मऊ झालेला आहे आणि कांदासुद्धा छान परतलेला आहे. तर आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर इथं मी जास्त मसाल्याचा सुद्धा वापर केलेला नाही, कमी मसाल्यामध्ये सुद्धा आपण ही भाजी अतिशय चविष्ट बनवू शकतो. तर त्यासाठी इथं हे जे मी दररोज दरवेळेस मसाला वापरते तेच मसाल्याची पुडी संपूर्ण एक मसाला पुडी मी यामध्ये घातलेली आहे. चमचा हळद घातलेली आहे आणि हे जे काळं तिखट मी यामध्ये घातलेले आहे, तर आमच्या इकडे याला येसूर म्हणतात, याला कांदा लसूणसुद्धा म्हणतात. तर हे जे तिखट आहे हे छोटे चमचे दोन चमचे मी घातलेलं आहे आणि पोहे खाण्याचा जो चमचा आहे तो चमचा त्या चमच्याने एक चमचा. आता इथं धनेपूडसुद्धा मी घातलेली आहे एक छोटा चमचा. आणि त्यानंतर आपल्याला छान परतून घ्यायचं आहे आणि आपण जे डाळ भिजत ठेवलेली होती ती वरची वरची डाळ आपल्याला काढून या घालायची आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. एखादा जर खडा असेल तर तो पाण्यामध्ये खाली बुडाला राहू शकतो. छान परतून घेतल्यानंतर याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि झाकणावरती आपल्याला पाणी ठेवायचं आहे. तर इथं मी जास्त पातळ अशी भाजी बनवणार नाही, कारण आपल्याला ज्वारीच्या भाकरीबरोबर ही भाजी खायची आहे. तसं ही भाजी भाकरीबरोबर, चपातीबरोबर आणि भाताबरोबर सुद्धा चविष्ट लागते खायला. पण इथं मी आज ज्वारीची भाकरी बनवणार आहे, त्यासाठी इथं मी थोडीशी रस्सा भाजी बनवणार आहे. त्यासाठी थोडंसं पाणी इथं ताटामध्ये गरम करून घेतलं आणि त्यामध्ये घातलं. तर मसूर डाळ आपल्याला जास्त शिजवायची नाही, अगदी थोडंसं उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे, कारण मसूर डाळ जास्त शिजली की मग ते चव लागत नाही. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, मसूर डाळ ओबडधोबड असं शिजवून घ्यायची. तर इथं पाणी थोडंसं कमी पडलं होतं, त्यासाठी मी आणखीन थोडंसं पाणी गरम केलं आणि आता यामध्ये दोन चमचे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आणि आपण जे गरम पाणी केलेलं होतं ते गरम पाणी यामध्ये आणखीन थोडंसं घालायचं. प्रवासाला जर तुम्ही जात असाल तर हे अशा पद्धतीचं मोकळं तुम्ही करून घेऊन जाऊ शकता. तर इथं आणखीन थोडंसं मी पाणी घातलेलं आहे आणि असं ओबडधोबड अशी ही डाळ मी शिजवून घेतलेली आहे. जास्त शिजवायचंही नाही आणि जास्त कच्चंही ठेवायचं नाही, फक्त एक उकळी आल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आता इथं आपलं हे मसूरचं मोकळं तयार झालेलं आहे. तर आता आपल्याला ज्वारीची भाकरी बनवायची आहे. ज्वारीची भाकरीचा व्हिडिओ मी या अगोदरसुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. भरपूर वेळा मी ज्वारीच्या भाकरी बनवलेल्या आहेत, कारण संध्याकाळच्या वेळेला आमच्या इकडं ज्वारीच्या भाकरीच बनवल्या जातात. तर चप सकाळी चपात्या असतात आणि संध्याकाळी ज्वारीची भाकरी असते. तर संध्याकाळच्या वेळेला पचायला अगदी हलकं असं अन्न बनवायचं आहे.
स्वयंपाक आपल्याला बनवायचा आहे. तर ज्वारीची भाकरी ही पचायला हलकी असते, त्यासाठी आपल्याला संध्याकाळी जास्त करून ज्वारीचीच भाकरी बनवायची. आता मी जे कैरीची चटणी बनवलेली आहे ही कैरीची चटणीसुद्धा ज्वारीच्या भाकरीबरोबर खायला अतिशय चविष्ट लागते. त्याचबरोबर तुम्ही भाताबरोबर सुद्धा भात वरण भाताबरोबर सुद्धा तोंडी लावायला ही कैरीची चटणी बनवू शकता. यामध्ये जर तुम्हाला आंबटपणा आवडत नसेल तर यामध्ये थोडासा गूळ घालायचा, त्यामुळे सुद्धा आपली चटणी अतिशय छान अशी चव येते. भाकरी थोड्याशाच करायच्या असतील तर मी अशा पोळपाटावरतीच पीठ मळून घेते आणि जास्त भाकरी बनवायच्या असेल असतील तर मग ताटामध्ये किंवा मग टोप टोपलीमध्ये पीठ मळून घेते. तर इथं मला आणखी दोनच भाकरी बनवायची आहेत, त्यासाठी मी पोळपाटावरतीच अशा पद्धतीनं पीठ मळून घेत आहे. आता पोळपाट पुढे मागे सरकू नये यासाठी आपल्याला एक छोटीशी ट्रिक्स, असा एखादा कॉटनचा कपडा पोळपाटाच्या खाली ठेवायचा, म्हणजे पोळपाट जे आहे हे सरकत नाही आणि आपल्याला पीठ मळायला अगदी सोपं जातं. त्यासाठी आपल्याला इथं असं कॉटनचं एक फडकं लावायचं आहे. त्यानंतर पीठ छान मळून घ्यायचं आहे. तर ज्वारीच्या भाकरी बनवताना पीठ मळलं गेलं तर भाकरी खायला खमंग लागते, त्यासाठी आपल्याला पीठ छान मळून घ्यायचं आहे. त्यानंतर याची भाकरी बनवायची आहे. तर इथं मी एकदम पातळ अशा भाकरी बनवणार आहे. तर करायला अतिशय सोपा असा हा स्वयंपाक आहे. अगदी कमी वेळामध्ये हा स्वयंपाक पटकन होऊन जातो आणि खायलासुद्धा अतिशय चविष्ट लागतो. तर अशा पद्धतीनं तुम्हीसुद्धा नक्की एकदा ट्राय करा. तर आता ही भाकरी जी आहे एकदम पातळ अशी मी थापलेली आहे आणि आता गॅसवरती फुल गॅस करायचा आणि त्याच्यावरती आपल्याला तवा छान तापवून घ्यायचा आणि त्यावरती आपल्याला भाकरी टाकायची. भाकरी टाकल्याबरोबर लगेच पाणी फिरवायचं आणि आपल्याला हे लगेच पलटून पलटून घ्यायचं. पलटल्यानंतर खालची जी बाजू आहे हे एकदम छान अशी शेकू द्यायची आणि नंतरच आपल्याला हे पलटं करून घ्यायचं आहे. लगेच पलटं करायचं नाही, तर खालची बाजू जी आहे हे चौ चहू बाजूने आपल्याला छान अशी भाजून, तर तुम्ही पाहू शकता खालची बाजू जी आहे हे अतिशय छान अशी भाजलेली आहे. आता हे पलटून घ्यायचं आणि काय करायचं, एक कॉटनचा कपडा घ्यायचा आणि या भाकरीचे जे काट आहेत ते काटावरती फक्त आपल्याला थोडंसं असं दाब द्यायचं आहे, म्हणजे भाकरीमधले जे हवा आहे हे बाहेर जात नाही आणि भाकरी आपली छान फुगली जाते. भाकरी फुगल्यानंतर खायला अतिशय छान लागते, खमंग लागते. त्यासाठी भाकरी फुगली की आपली भाकरी छान झाली असं समजायचं. तर भाकरी ही तर तयार झालेली आहे, एकदम पातळ आणि फुगलेली सुद्धा आहे, तुम्ही पाहू शकता. तर गरमागरम मसूरच्या डाळीचं सरबरीत असं मोकळं आंबट तिखट अशी कैरीची चटणी, त्याचबरोबर हिरवी मिरचीचं लोणचंसुद्धा मी इथं तोंडी लावण्यासाठी देणार आहे आणि त्याचबरोबर आपल्याला कांदासुद्धा घ्यायचा आहे. तर अतिशय चविष्ट असं हे जेवणाची थाळी तयार झालेली आहे. तर संध्याकाळच्या वेळेस आपल्याकडे वेळ नसेल किंवा मग भाजीला काही नसेल तर अशा पद्धतीचा तुम्हीसुद्धा स्वयंपाक बनवून खाऊ शकता. तर एकदा करून पहा, केल्यानंतर तुम्हीसुद्धा याची चव विसरणार नाही, इतकी अप्रतिम अशी ही भाजी होते. तर तुम्ही पाहू शकता एकदम पातळ अशी आपल्या ह्या भाकरी तयार झालेल्या आहेत.
तर मस्त आजचा हा बेत तयार आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर भेटूया आता पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. आणि माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर तसं कमेंटमध्येही सांगा. आणि तुम्ही कोणत्या भागातून, कोणत्या गावातून किंवा मग कोणत्या शहरातून पाहताय ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर आजचा हा अतिशय चविष्ट असा जेवणाचा बेत तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये
पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.